नमस्कार, स्वागत आहे सर्वांचे Ruchira swadisht kitchenमध्ये. आज आपण रव्याचे लाडू बनवणार आहोत. लाडू आपण बिना पाकाचे बनवणार आहोत. मस्त गोल गरगरीत पाहता क्षणी हे लाडू खायची इच्छा होते. चला तर मग बनवायला सुरुवात करूयात. तर या ठिकाणी इथे मी दोन वाट्या एकदम बारीक साईजचा जो रवा असतो, झिरो साईजचा, तो रवा घेतलेला आहे दोन वाट्या. आणि त्यासाठी एक वाटी साखर घेतलेली आहे आणि अर्धी वाटीला थोडंसं वर तूप घेतलेलं आहे आणि इथे विलायची घेतलेली आहे. विलायची आपण आता साखरेसोबत बारीक करून घेऊयात. तर आता मिक्सरच्या भांड्यामध्ये सुरुवातीला साखर बारीक करून घेऊयात. साखरेसोबत विलायची देखील बारीक करून घेऊयात. तर यामध्ये मी विलायची टाकली यावरची टरफल काढून. आता हे बारीक करून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी विलायची आणि साखर बारीक करून ठेवली आहे. आता गॅसवरती कढई ठेवली आहे. शक्यतो रवा भाजण्यासाठी जाड तळाची कढई घ्यायची आहे, तर जेणेकरून रवा करपणार नाही. तर या ठिकाणी कढईमध्ये दोन वाट्या रवा टाकून घेतलेला आहे आणि आता हा आपण भाजून घेऊयात. तर यावरती आपण एक पळी तूप टाकून घेऊया. आता जे तूप आपण घेतलेलं आहे त्यातील तूप थोडं थोडं करत ह्यामध्ये टाकायचं आहे. एकदम सर्व तूप नाही टाकायचं. रवा जेवढा मंद आचेवर सतत हलवत भाजाल तेवढा रवा चांगला भाजला जाईल. रवा भाजताना गॅस तसाच ठेवून कुठेही जायचं नाही, नाहीतर लगेच रवा तळाला लागून करपण्याची शक्यता असते. सतत हलवत रवा भाजून घ्यायचा आहे. आता परत ह्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते, छोटी पळी तूप टाकून घेते. परत त्याला छान असं हलवत भाजून घ्यायचं आहे. रवा जेवढा चांगला भाजला जाईल तेवढे आपले लाडू छान होतात आणि खमंग लागतात खायला. त्यामुळे रवा भाजताना अजिबात घाई करायची नाही. आता परत ह्यामध्ये मी थोडंसं तूप टाकते, म्हणजे एकूण आपण जवळपास अडीच ते तीन पळ्या तूप वापरलेलं आहे. हे रवा भाजण्यासाठी राहिलेलं देखील आपल्याला तूप लागणार आहे. हा रवा मी जवळपास पंधरा ते वीस मिनिट मध्यम गॅसवरती भाजून घेतला आहे. तोपर्यंत माझा रवा वीस मिनिटामध्ये छान भाजला गेला. तर बघू शकता मस्त असा इथं हलकासा रंग देखील चेंज झालेला आहे. तर या स्टेजला आता मी ह्यामध्ये एक वाटी साखर टाकणार आहे. दोन वाट्या रवा होता त्यासाठी मी एक वाटी इथे साखर घेतलेली आहे. थोडंसं तुम्हाला जर जास्त गोड हवं असेल तर थोडीशी साखर वाढवू शकता. साखर टाकल्याच्या नंतर याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. छान मिक्स झाल्याच्या नंतर याला ह्याला उलटण्याच्या सहाय्याने किंवा एखाद्या वाटीच्या सहाय्याने असं सेट करून घ्यायचं आहे, म्हणजे दाबून घ्यायचं आहे. तर मी इथे उलटण्याच्या सहाय्याने याला असं दाबून घेते. तुम्ही वाटीच्या सहाय्याने देखील याला असं करू शकता. आता ह्यावरती लगेच झाकण ठेवून घ्यायचं आहे. हे झाकण पंधरा ते वीस मिनिटासाठी असंच वरती झाकून ठेवायचं आहे. तर वीस मिनिट झालेली आहे. आता आपलं हे मिश्रण छान असं सेट झालेलं दिसतंय. हलकंसं थोडंसं कोमटच आहे. रवा भाजून झाल्यानंतर मी गॅस बंद केलेला होता. साखर टाकण्यापूर्वी गॅस बंद करायचा आहे. कढई तशीच राहू द्यायची गॅसवरती, पण गॅस बंद करायचा आणि मगच साखर टाकायची. तर हे मिश्रण हलकंसं कोमटच आहे आणि आता आपण हे मिक्स कोमट असतानाच मिक्सरच्या भांड्यामध्ये याला फिरवून घेणार आहोत. तर मिक्सरच्या भांड्यामध्ये थोडं थोडं करून हे मिश्रण टाकायचं आहे आणि याला फिरवून घ्यायचं आहे, म्हणजे हे बारीक होईल आणि आपल्याला लाडू छान बांधता येतील. तर याच प्रकारे मी सर्व हे मिश्रण मिक्सरच्या भांड्याला फिरवून घेतलेलं आहे. मस्त असं बारीक झालेलं आहे.
तर सर्व मिश्रण याच पद्धतीने फिरवून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी मी सर्व मिश्रण ह्याच पद्धतीने मिक्सरला बारीक फिरवून घेतलेले आहे. तर आता या ठिकाणी आपण पिस्त्याचे काही बारीक काप करून ठेवले होते तर ते मी ह्यामध्ये टाकून घेते. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही काजू बदामाचे काप टाकू शकता. आता राहिलेले शिल्लक राहिलेले सर्व मी तूप ह्यामध्ये टाकलेलं आहे. आता तूप टाकल्याच्या नंतर याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. व्यवस्थित असं याला मिक्स करून घ्यायचं आहे. हाताच्या सहाय्याने आता मी याला व्यवस्थित असं मिक्स करून घेते आणि अजून गरज पडली तर तूप ह्यामध्ये वाढवायचं आहे, जेणेकरून आपल्याला लाडू वळायला सोपं जाईल. सुरुवातीला थोडंसं पीठ घेऊन लाडू वळता येते का ते पाहायचं आहे आणि जर तूप कमी वाटत असेल तर ह्यामध्ये अजून तूप टाकायचं आहे आणि लाडू वळून घ्यायचं आहे. तर इथे हे प्रमाण तुपाचं बरोबर झालेलं आहे, सहज लाडू वळला जातोय बघू शकता. तर अशा पद्धतीने मी लाडू वळून घेते. छान हलक्या हाताने दोन्ही हाताच्या सहाय्याने लाडू वळून घ्यायचा आहे, म्हणजे छान लाडू वळला जाईल. तर बघू शकता मस्त गोल गरगरीत असा आपला लाडू तयार झालेला आहे. बघू शकता मस्त असा पांढरा शुभ्र हा लाडू दिसतोय. तर आता ह्यावरती मी पिस्त्याचे काप लावणार आहे. असं प्रेस करायचं आणि परत त्याला लाडूला असं दाबून घ्यायचं, दोन्ही हाताने वळून घ्यायचं, म्हणजे जो आपण पिस्त्याचं काप लावला आहे तो खाली निसटणार नाही. किंवा ड्रायफ्रूट्स न वापरता प्लेन लाडू केले तरी खूप छान लागतात खायला, पांढरे शुभ्र दिसतात. तर बघू शकता ह्याच पद्धतीने मी सर्व लाडू वळून घेणार आहे. छान गोल गरगरीत असे सर्व लाडू बनवून घ्यायचे आहेत. दोन वाट्या रव्यामध्ये जवळपास तेरा ते चौदा लाडू तयार झालेले आहेत. तर ह्या प्लेटमध्ये मी सर्व लाडू काढून घेते. पाहू शकता मस्त किती छान गोल गरगरीत लाडू दिसत आहेत आणि खायला देखील तेवढेच छान लागतात. तोंडात टाकताच ह्या लाडूचं पाणी होते. तर मस्त हे रव्याचे लाडू तयार झालेत. तर तुम्ही देखील रव्याचे बिना पाकाचे लाडू नक्की एकदा करून पहा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि अजून जर आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप मनापासून धन्यवाद.